मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Shiv Sena Eknath Shinde पक्षाचे नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख श्री विलास आण्णा शिंदे यांच्या दीपावली हार्दिक शुभेच्छा फलकाची सर्वत्र चर्चा. शिवसेनेचे नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख श्रीयुत विलास अण्णा शिंदे यांनी आनंदोली गंगापूर रोड परिसरामध्ये एक होर्डिंग लावलं आहे आणि दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात. या दिवाळीच्या शुभेच्छांवर प्रभाग क्रमांक 8 आणि 11 असा उल्लेख करण्यात आलेला आहे. विलास आण्णा शिंदे आणि त्यांचे सहकारी प्रभाग क्रमांक 8मधून चारही नगरसेवक 2017मध्ये विजयी झाले होते. संतोष गायकवाड, सौ बेंडकुईताई आणि नैना गांगुर्डे हे त्यांचे सहकारी होते. आणि आता दिवाळीच्या शुभेच्छाच्या निमित्ताने विलास अण्णा शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 8 आणि 11 असा उल्लेख केलेला आहे. हा उल्लेख नेमका का ते मात्र समजू शकले नाही. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.